एक लाख रुपये दिले नाहीत तर राहते घर पालिकेकडून तोडण्यास लावू, पत्रकार सांगून भाजपा पदाधिकारी सौरभ सिंग यांची द्वारली गावच्या जगदीश गुरुनाथ पाटील यांच्याकडे खंडणीची मागणी. जगदीश पाटील हे गेली सत्तर वर्षे वडिलोपार्जित घरामध्ये राहत असून त्या घरात जाऊन सौरभ सिंग यांनी पत्रकार सांगून पैशाची मागणी करत दमदाटी केल्याबद्दल घरमालक जगदीश गुरुनाथ पाटील राहणार द्वारली यांनी सौरभ सिंग यांच्या विरोधात हिललाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यासाठी तक्रार अर्ज दाखल केलाय. काही वर्ष आपण जनशक्ती चॅनलसोबत जोडलेले आहोत असे सांगून सौरभ सिंग यांनी जगदीश गुरुनाथ पाटील यांच्याकडे एक लाख रुपयाची मागणी केल्याचा तक्रार अर्ज पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलाय.
माझं नाव जगदीश गुरुनाथ पाटील, राहणार द्वारली गाव. दुपारी आज दुपारी दोनच्या सुमारास मी घरी असताना एक सौरभ सिंग नावाचा व्यक्ती माझ्या घराचा व्हिडिओ काढत असताना मी त्यांना विचारणा करण्यात आली का हा व्हिडिओ का काढतायत तुम्ही, तर त्यांनी असं उत्तर दिलं का मैं कौन हूँ आपको पता है क्या? मैंने आप उनसे बोला क्या आप सौरभ सिंह करके मैंने देखा है आपको. तो बोले क्या अ, ये व्हिडिओ मैं के डी एम सी को देने वाला हूँ. उनके बाद त्यांनी मला आतमध्ये अ, घरात चला तुम्हाला बो- तुमच्याशी बोलायचं सांगून घरात नेलं. घरात नेलं असताना त्यांनी माझ्याकडे एक लाख रुपयाची मागणी केली. जर एक लाख रुपये हे दिले नाही तर दोन दिवसाच्या आत तुमचं हे सर्व बांधकाम, आमचं राहणारं घर हे आमच्या वडिलोपार्जित सत्तर वर्षापासून आम्ही हे जागा कसत आहे आणि इथं घर बांधलेले, दोन भावांना गावात घर आहे, माझ्यासाठी हे घर राहिलेलं आहे ना आज माझ्यावर हा अन्याय केला जातो. तरी माननीय हिल्लाईनचे पोलीस निरीक्षक यांना माझी विनंती आहे का मी रितसर अर्ज केलेला आहे तर मला न्याय देण्यात यावा, ही माझी पोलिसांना विनंती आहे.
Bureau report, Aadiraj Media.